तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी, देवाना आपल्याला ठेवावा सुखी. लाडकी बहीण बांधे बंधवाला राखी. दुर्पतीचा भाऊ भगवान, आज माझ्या बंधूना केलं येन, आज माझ्या बंधूना केलं येन.
तुझ्यासाठी जेवणाचा केला म्या थाट रे, तुझ्यासाठी जेवणाचा केला म्या थाट. होत्या न भेटी गाठी पाहत होते वाट रे, होत्या न भेटी गाठी पाहते वाट. माझ आनंदल मन, माझ आनंदल मन, आज माझ्या बंधूना केलं येन, आज माझ्या बंधूना केलं येन.
केलं येन, आज माझ्या बंधूना केलं येन.